मला असं वाटतं राष्ट्रवादीला पेन विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना जास्त सीट द्यायला पाहिजे, कारण त्याची ताकद जास्त दिसते. पण आमच्यामुळे ते खासदार निवडून गेलेत. एकंदर इथलं पक्षाचा केडर किती आहे किंवा पक्ष संघटना किती आहे हा विचार करून सीट मागायला पाहिजे. आमच्यामुळे तुम्ही खासदार झालात आणि मग आमच्या दावा करण्यापेक्षा ज्याने निवडून दिले त्यांची निवडणूक आहे, त्याचा कधी त्यांनी योग्य तो विचार करावा आणि मग मग बीजेपीकडे किंवा आमच्याकडे सीट मागावे. आता देशात राज्यात महायुती आहे, त्यामुळे अशाच पद्धतीचे पुढे जायचं अशा सूचना आम्हाला वरिष्ठांना निश्चित आहेत. पण शेवटी ही स्वायत्त निवडणूक आहे. प्रत्येक कार्यकर्ता असं वाटतं की ही निवडणुकीमध्ये मला उमेदवारी मिळाली पाहिजे आणि तो पूर्वतयारी लागलेला आहे. मध्यंतरी या सगळ्या निवडणुकीला खूप उशीर झाला आहे, दोन ते तीन वर्षामध्ये गॅप पडली आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांचं मॉरल जाऊ नये या दृष्टिकोनातून आढावा बैठक अतिशय महत्त्वाची आहे. सगळ्याच कार्यकर्त्यांचं म्हणणं आमचं आहे की आमची ताकद पेनमध्ये सर्वाधिक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ग्रामीण भागामध्ये देखील बऱ्यापैकी सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य किंबहुना पक्षाचं केडर, आमची संघटना खूप मजबूत खालच्या स्तरावरती पोहोचलेली आहे आणि म्हणून शिवसेनेत बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा पॉझिटिव्ह आहे. आणि एकंदर पेनची राजकीय, सामाजिक, भौगोलिक परिस्थिती बघितली तर लोक ह्या सगळ्या चेहऱ्यांचा अभ्यास करून आमच्याकडे निश्चित चांगल्या यांनी बघतायत. आशावादी आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक पॉझिटिव्हरित्या आम्हाला आमच्या सर्वाधिक सीट असं निवडून देतील आणि शिवसेना बळ नक्की होणार.
यावेळी.